विश्वाचं आराध्य दैवत आमचे एका अर्थानं आमचे शिवराय माऊली, या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजा भवानी, अवघा उत्तर हिंदुस्थान ज्याने आपल्या अश्वाच्या टापाखाली पालथा घातला त्या मल्हारशाहीचे संस्थापक राजे मल्हारराव होळकर, चक्रवर्ती राजे यशवंतराव होळकर, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. हा महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी आणि संतांच्या मांदियाळीमध्ये संत बाळूमामा, या पुण्याची ग्रामदेवता जागे मालक रसिकजन, माझी ग्रामदेवता आई नवलाई देवी, आई विठलाई देवी, धनी देव डोंगर आणि लांजेचा चव्हाटा, केदारलिंग, कोलेस्तेश्वर, जोगाई जाकाई यांना नमस्कार करून मूळ गादी बाबू रंगले घराण्यातील मी शाहीर लांजा तालुक्याचा पास धरत तुमच्या समोर हा कार्यक्रम सादर करताना आज मला या ठिकाणी जी संधी प्राप्त झाली, सह्याद्री कोकण सामाजिक संस्था पुणे, सह्याद्री कुणबी संघ पुणे, जय हनुमान सेवा भजनी मंडळ पुणे आणि यांच्या माध्यमातून माझे मित्र या ठिकाणी अमोल चिनकटे माऊलीने मला जी संधी आहे त्याबद्दल तुमचे ऋण व्यक्त करून या ठिकाणी काही निवडक मंडळी आलेली आहेत त्यांचा नामोल्लेख मला करावा लागेल. सह्याद्री कोकण सामाजिक संस्था पुण्याचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र नवेले माऊली, आप्पा टोळे माऊली, माझा पाठीराखा विनायक पातेरे, माझा वर्गमित्र संजय सुकम, स्वामी समर्थ नमन मंडळ पुणे, सुनील टिके माऊली आणि सतीश डाकले माऊली, तुम्हा सर्वांना मनाचा मुजरा करून या ठिकाणी शाहीर एकनाथ टिके आलेले आहेत, शाहीर राम घनसे आहेत, शाहीर सुशांत शिरकर, शाहीर संतोष कोलापटे, शाहीर मंगेश जानकर बुवा, शाहीर नितेश झोरे, योगेश वरक आणि त्यांची मंडळी आलेली आहे. त्याचप्रमाणे उदय झोरे माऊली आलेले आहेत, त्यांची मंडळी आलेली आहे. माझा ढोलकीपटू गेल्या एक तपाहून अधिक माझ्या सोबती असलेला संदेश ओकटे, माझा गणेश ओकटे, अमोल नानेसकर, माझा चव्हाण दादा आणि टेके माऊली, साऊंडवाला राजू दादा पड्याल आणि प्रतिस्पर्धी शाहीर नामवंत, कीर्तिवंत, ज्ञानवंत विजय निकम माऊली आणि त्यांचे शिष्य आमचे मित्र राजेश निकम माऊली यांना शाहिरी मानाचा मुजरा करून कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. धन्यवाद.
प्रकाश करळकर प्रकाश करळकर गाव विरवली, तालुका लांजा यांच्याकडून एक शंभर रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. या ठिकाणी काळभैरव नाच फाउंडेशन काळभैरवनाथ सॉरी काळभैरवनाथ फाउंडेशन पुणे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. सुरुवात करूया आपण. माऊली पिता बंधू सोयरा तुझ यामुचा निश्चय खरा, शरण तुझ मी विघ्न भंजना, हे दयानिधे श्री गजानना. शाहिराने ज्याप्रमाणे राजे शिव छत्रपतींचं स्तवन या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि मी या ठिकाणी मी माझ्या मायपित्यांचं स्मरण करीत आहे, त्यांचं स्तवन या ठिकाणी ठेवत आहे. मी माझ्या मायपित्यांचं स्तवन गात आहे. तुम्ही या स्तवनातून तुम्ही तुमचे आईबाप पहा आणि आपण एकत्र आपल्या नयनासमोर, आपल्या डोळ्यासमोर आपले आईबाप आपण आठवूया, त्यांना आपण आणूया. सुरुवात करूया. माझ्या माय पित्या चरणासी नम्र वंदना, माझ्या माय पित्या चरणासी नम्र वंदना, जन्मदात्यांना ही माझी मानवंदना, जन्मदात्यांना ही माझी मानवंदना.
माझ्या माय पित्या चरणासी नम्र वंदना, माझ्या माय पित्या चरणासी नम्र वंदना, जन्मदात्यांनाही माझी मानवंदना, जन्मदात्यांनाही माझी मानवंदना. माझ्या
माय पित्या चरणासी नम्र वंदना, माझ्या माय पित्या चरणासी नम्र वंदना, त्यांनाही माझी मानवंदना, जन्मदात्यांनाही माझी मानवंदना.
बालपणी झालत माझ्या वांगुळ्याची काठी, धन्य झालं जीवन माझे जन्मलो मी पोटी.
धन्य झाले जीवन माझे जन्मलो मी पोटी, धन्य झाले जीवन माझे जन्मलो मी पोटी.
हो दिली मला ज्ञान दृष्टी, दाखवली सृष्टी, मुखी माझ्या नाम सदैव नित्य असे ओठी.
मुखी माझ्या नाम सदैव नित्य असे ओठी, मुखी माझ्या नाम सदैव नित्य असे ओठी.
जग जेठी विश्वाचा या तोडी मंथना, जग जेठी विश्वाचा या तोडी मंथना, जन्मदात्यांनाही माझी मानवंदना, जन्मदात्यांनाही माझी मानवंदना.
माझ्या माय पित्या चरणासी नम्र वंदना, माझ्या माय पित्या चरणासी नम्र वंदना, जन्मदात्यांनाही माझी मानवंदना, जन्मदात्यांनाही माझी मानवंदना.
माय बाप माझे तुम्ही कृपावंत, कृपाळू ईश्वर माझे आम्ही भाग्यवंत.
कृपाळू ईश्वर माझे आम्ही भाग्यवंत. कृपाळू ईश्वर माझे आम्ही भाग्यवंत.
झालो ज्ञानवंत आम्ही तुम्ही दयावंत, पाठी असता साथ मलाही नसे काही खंत.
पाठी असता साथ मलाही नसे काही खंत. पाठी असता साथ मलाही नसे काही खंत.
महिमा आई बापाचा गातो काव्य चंदना, महिमा आई बापाचा गातो काव्य चंदना. जन्मदात्या नाही माझी मानवंदना, जन्मदात्या नाही माझी मानवंदना.
माझ्या माय पित्या चरणाशी नम्र वंदना. माझ्या माय पित्या चरणाशी नम्र वंदना. जन्मदात्यांनाही माझी मानवंदना. जन्मदात्यांनाही माझी मानवंदना.
माझ्या माय पित्या चरणासी नम्र वंदना, माझ्या माय पित्या चरणासी नम्र वंदना.
जन्मदात्यांनाही माझी मानवंदना. जन्मदात्यांनाही माझी मानवंदना. जन्मदात्यांनाही माझी मानवंदना.
जन्मदात्यांनाही माझी मानवंदना. बोल श्री गणपती गजानन अखंड हरदासवलीचा
महाराज. असो.
अखंड बाबू रंगले घराण्याचा.
असो.
बोल तू रे गणेश भिकाजी बबन विशाल.
वाले.